अध्यक्ष आदरणीय कोटगिरे साहेब यांना विनंती करतो की आपण नंतर आता की आपण शुभेच्छा द्याव्यात.
आजची सत्कार मूर्ती माझे मित्र डॉक्टर आर जी स्वामी यांचा आज 75 वर्षाचा वाढदिवस चालू आहे. त्यांना मी 1974पासून त्यांना ओळखतो, कारण एकाच वेळेस आम्ही तिघं चौघं प्रॅक्टिसमध्ये आलो होतो. स्वामीसाहेबांचा स्वभाव म्हणलं तर अगदी मृदू स्वभाव आहे. प्रत्येकाशी त्यांचे संबंध खूप चांगले आहेत. खेळमीच्या वातावरणात ते राहतात. आताच यांनी सांगितल्याप्रमाणे उतवाना किंवा आमचे लक्ष्मण पत्तेवार हे त्यांचे चारही मुलं एकापेक्षा एक उच्च शिक्षण घेतलेले आहेत. त्यांच्या सुनासुद्धा उच्च शिक्षण घेतलेले आहेत. या त्यांच्या कुटुंबामध्ये शिक्षण हे त्यांचा गाभा आहे. विशेष म्हणजे कौतुक म्हणजे की या ठिकाणी डॉक्टर स्वामीसाहेबांच्या स्वभावामुळं, या त्यांच्या मैत्रीमुळं की ती समाजामध्ये त्यांची खूप मोठी ओळख आहे. कारण मैत्रीमुळंच खूप ओळख आहे, बाकी कशावर नाही आहे. प्रॅक्टिस तर हे सगळ्यांचीच चालते, नाही असं नाही, पण त्यांची ही मैत्री टिकण्याचं एक कारण आहे की आता म्हणल्यासारखं व्यवहार ते अगदी निपुण आहेत आणि स्वभाव पण एकमेकाचा जुळता आहे. विशेष म्हणजे यांचे कुठल्याही कार्यक्रमाला हे तिघे मिळून येतात, कधीच एक गैरहजर राहत नाही. आमच्याकडे एकदा काय झालं, घरी एक कार्यक्रमाला हे स्वामीसाहेब आणि इंगोले साहेब हे दोघं आले. माझी नात म्हणाली, आणखी एक कुठे गेले? यांनाच विचारलं की म्हणजे सीताराम साहेब कुठे गेले? ते म्हणे यायलेत. म्हणजे अशी इव्हन लहान मुलींनासुद्धा यांच्याबद्दल आपुलकी आहे आणि त्यांच्याबद्दल माहिती आहे. असे हे डॉक्टर स्वामी साहेब यांना आम्ही प्रॅक्टिसमध्ये असताना जवळून ओळखतो, नाही असं नाही. आमची मैत्री प्रॅक्टिसमध्ये सुद्धा चांगली होती. मी वैद्यकीय अधिकारी असतानासुद्धा या ठिकाणी या तिघासोबत मी राहत होतो आणि सोबत नारायण साहेब राहत होते. यांना अशी म्हणजे एकत्र येण्याची जी संधी आहे ती संधी कधी चुकवली नाही. आजच त्यांना थोडासा उशीर झाला यायला. खरं म्हणजे सत्कार लवकर यायला पाहिजेत, पण आज उशीर झाला.
ओवाळून आले.
हां, <laughs> उडावळीत हां,
कटलं ओवाळ टिकलं दिसायला नाही काय?
दिसाय दिसाय दिसाय. तर अशा
सासवा ठकल्या.
या स्वामीसाहेबांना माझ्याकडून शुभ आशीर्वाद देतो. आशीर्वाद द्यायला म्हणजे शुभेच्छा द्यायला नाही. त्यामुळे त्यांचं आयुष्य आरोग्य निरामय राहो अशी मी ईश्वराची प्रार्थना करतो आणि त्यांना शतायुष्य लाभो अशी मी ईश्वराची पुन्हा प्रार्थना करतो आणि त्यांना आशीर्वाद देतो. धन्यवाद.
धन्यवाद नाना, आपल्या आशीर्वादामध्ये शुभेच्छा आहेत. यानंतर एम जे इंगोले साहेब यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्यात.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर कोडगिरे साहेब नाना, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय मराठवाडा भूषण पुंडे सर, विशेष सर्पदंश विशेष तज्ज्ञ आणि सत्कारमूर्ती डॉक्टर आर जी स्वामी साहेब जे आमचे बालमित्र आहेत आणि आपण सगळं सन्माननीय आदरणीय आपले सुप्रभातचे सदस्य. आज स्वामी साहेबाचा वाढदिवस आहे, त्यामुळं मला काही तयारी करायची गरज पडली नाही, कारण काय आपल्याकडे सगळं भांडवल तयारच आहे. त्यामुळं आत्ताच आपले आगलावे साहेबांनी आणि उत्तमानांनी स्वामी साहेबाबद्दल अत्यंत चांगल्या ह्याच्यामध्ये त्यांचं वर्णन केलेलं आहे. स्वामी साहेबांनी आईवडिलाची चांगली सेवा केली. वडील भावाला पण ते आदरानं वागवतात, आदरानं त्यांच्याकडे जातात. त्यांना एकही दिवस करमत नाही की मोठ्या अण्णाला भेटल्याशिवाय. त्यांनी लहान भावाला पण त्यांच्या चांगल्या मार्गाला लावले. त्यांनी आपले भाचीचे मुलं हे सगळ्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि एक सुखवस्तू कुटुंब सगळ्यांना त्यांनी मदत केली. स्वामी साहेबाचं आमचं बालपण लहानपणाचं एक दोनापासून गेलेलं आहे. स्वामी साहेबाचा स्वभाव अत्यंत मृदू, कमी बोलणं, कमी लोक. आम्ही बऱ्याच जणांना आम्ही लहानपणी कोणाबरोबर भांडलो केलो असं केलं असं, पण स्वामी साहेबाचं मी माझ्या आयुष्यामध्ये कधी कोणाबरोबर भांडण झालेलं मी पाहिलो नाही. आम्ही रोज गुरुजी लोकांचा मार खात होतो. आमचं काही आम्ही कोडगेच होऊन गेलो होतो. पहिला मार आम्हालाच बसायचा, पण स्वामी साहेब तोंड लहान केलं की आम्हाला वाईट वाटायचं, कारण त्यांना कधी मार बसू नये. महाराजाचे लेकरू आहे, खरंच लई मारले तसं वाटावं. आम्ही तर रोजच मार खावं, असं स्वामी साहेबाचं व्यक्तिमत्व आहे. आणि आता आमचं जवळजवळ लहानपणापासून म्हणजे 75 वर्ष आम्ही जवळजवळ एकत्रच आहो. स्वामी साहेब <clears throat> जर मी स्वामी साहेब माझे क्लासमेट झाले तर कदाचित मी डॉक्टर झालो बी नसतो, कारण मी एवढा खोडी होतो गावामध्ये, सगळ्यात खोडी म्हणून माझी गणना होती. पण मी योगायोगानं त्यांनी आम्ही एका वर्गात असल्यामुळं मी दोघं एकदाच पास झालो. त्यांनी कंधारहून मॅट्रिक पास झाले, मी मुखेडून पास झालो. योगायोगानं त्यांच्याबरोबर मला कॉलेजला जाण्यात आलं. चांगल्या मित्रांची मला संगत भेटली. सगळे कंधारचे सगळे मेरिटचे विद्यार्थी होते. स्वामीसाहेब पण मॅट्रिकला फर्स्ट क्लास होते. सगळे मित्रमंडळी त्यांची फर्स्ट क्लास होते. सगळ्या मित्रांचं माझं त्यांच्याबरोबर राहण्यात आलं मला, त्याच्यामुळे मला वेगळंच वळण लागलं माझ्या आयुष्याला. आणि सगळ्याबरोबर मी शिकलो, डॉक्टर झालो आणि आम्ही जवळजवळ एकत्रच आम्ही योगायोगानं आम्ही एकत्र एका ठिकाणी प्रॅक्टिस केलो. स्वामी साहेबाला योगायोगानं 25 एकर सासवडची जागा शेत जमीन मिळाली. 40 एकर नाही पण 20 एकर चांगली. आणि त्यातल्या तर त्यांच्यामुळं मलाही मिळाली थोडी, मला 6 एकर मिळाली, त्यांना 20 एकर मिळाली. तर योगायोग आम्ही दोघं पॅरलल होत आलो, पण आमच्यामध्ये कधी जलसी तयार झाली नाही. आम्ही पॅरलल एकाच गावात ते असून आम्ही प्रॅक्टिस केलो, बरेच पेशंट त्यांच्याकडे जातात, आमच्याकडे जातात, पण आम्ही एकमेकाबद्दल डॉक्टर व्यवसायामध्ये कधी आम्ही जलसी केलो नाहीत व त्यांचे त्यांनी गावं धरायचे, आमच्या आम्ही गावं धरायचे, त्यांच्या परीनं ते मेहनत करायचे, आमच्या परीनं आम्ही मेहनत करायचे. पण आजपासून आमच्या दोघांमध्ये किंवा आमच्या डॉक्टर लोकांमध्ये कधी वितुष्ट आलं नाही किंवा याच्यापुढे येणार नाही, असं आमचं मैत्रीत आहे. लहानपणापासून सौम्य स्वभाव, आम्ही मारामारी करावं, चोऱ्या करावं, पण स्वामी साहेब काही करू नये. एकदा आता थोडं सांगू नको एक दोन किस्से बर राहू द्या की ते त्याबद्दल काही नाहीच की आपलं आपलं काही तो विषय नाहीच की, तो विषय काहीच नाही की, तो विषय काही नाही. हो, आम्ही एकदा फर्स्ट इयरला असताना, 12वीला असताना आम्ही नारायण पोलीस पाटील त्यांच्या वाड्यात राहत होतो. मग ते स्वामी साहेबाला रोज पाया पडावं त्यांच्या स्वामी साहेबाच्या महाराज म्हणून. मग त्यांना सर दर सोमवारी जेवायला बोलवा स्वामी साहेबाला. ते नारायण पाटील पोलीस पाटील होते, लिंगायत होतं. मग आम्ही काय करावं, आमचं डोकं चालते म्हणून आम्ही अंडे खावं रोज. आमचं अंडे डोकं चाल, आमच्या वडील म्हणजे अंडे खात जा म्हणले, मग ते आम्ही अंडे खावं. मग ते टरफल खिडकीतून बाहेर फेकू द्यावं. ते बाहेरून बाहेर एक बाई होती शेजारी, तिनं लो लो केली, कोण अंडे फेकायला इकडे पे बोललो. आम्ही म्हणले आम्ही फेकणार नाही, आम्ही साधू महाराज माणसं, आम्ही काय खाल्लं नाही म्हणल्या. आता ती लो लो करून आली, आम्हाला हसू येऊ लागलं. म्हणले आम्ही नाही बाई म्हणले, आम्ही त्याच्यात नव्हत म्हणले त्याच्यातले. तर ते असं एक ते एक प्रकरण. एकदा आम्ही लिंब चोरायला गेल्या, तेव्हा लिंब काय बाजारामध्ये कधी मिळतच नव्हते ना, त्यावेळेला कधी मिळतच नव्हते. मग आम्ही एक इथं आरगिळ्याचा मळा आहे रस्त्यामध्ये, आम्ही तिथं जात होतो. आम्ही स्वामीसाहेब, मी आणि दुसरा एक आमचा जुने म्हणून मित्र होता, तिघंजण हळूहळू गेले ते लिंबाच्या झाडापर्यंत. तर आम्ही त्या काय बाईला बघितल्या नाही, तिनं एकदम कोण आहे म्हणून धरली मला. मग स्वामी साहेबाला सोडून दिली. स्वामी साहेब म्हणजे महाराजाचं गंगाधरराव स्वामी साहेब मुलगा आहे म्हणून स्वामी साहेबाला सोडून दिली. आणि ते दुसरा पळून गेला. आता धरली, तुला सोडणार म्हणली तिने. म्हणलो बाई मी काहीच केलो नाही, त्या दोघांनाच मला आणले म्हणलो, मी काय येऊ लागलो होतो म्हणलो. मग तिनं ते त्यांना जाऊन दूर शिवा देऊ लागला, त्याच्यामुळे मला तिने सोडून दिली. चौथा उदाहरण, एकदा आम्ही रेल्वे स्टेशनमध्ये दर 7 तारखेला एक रेल्वेमध्ये एक लॉटरी निघते, एक 4 आण्याचे तिकीट. मग आम्ही मद्रास हॉटेलला जेवण केलो आणि तिथे गेलोत आम्ही. ते तिकीट ते आम्ही एक तिकीट घेतलं, सगळ्यामध्ये एक तिकीट घेतलं 4 आण्याचं. मग त्यांनी नंबर्स देतात, ते नंबर्स त्यांनी कटविलायचे. तर आम्हाला ते तेलुगू भाषा काही कळायला नाही ना, आम्ही एकदम यस म्हणलं की म्हणजे आमचा नंबर कटला म्हणून. लोक सगळे बघू लागले आमच्याकडे, आमचा नंबर कटला, आता आम्हाला लॉटरी मिळणार. आम्ही म्हणले आता दिल्लीवाल्या हॉटेलमध्ये आपण मस्त केमटी खाऊत म्हणले गेल्या. मग ते स्वामी साहेब गेले, त्यांनी म्हणले बाबू तुम्हाला बोगी हो गया म्हणलं. तर स्वामी साहेबाला वाटले की बोगी म्हणजे काहीतरी मोठंच बक्षीस आहे वाटले. तर बाबू तुम्हाला बोगी नाही कॅन्सल हो गया जाओ बोलले त्यांनी.
असे एकदा आम्ही लिंब आपल्या एकदा आम्ही सीताफळं गेल्या आणायला, बरंच मोलाचा माल होता. पार जात जात आम्हाला मोठे मोठे सीताफळे भेटले, आम्ही पार शेवटपर्यंत गेल्या. मग तिथे ती बाई कोण आहे म्हणली, आम्ही पळून खाली गेल्या. मग स्वामी साहेबाची एक चप्पल वर राहिली. आता ती चप्पल अर्धा आम्हाला अड्ड भाग होती. मग आम्ही लपून बसल्या झाडाखाली. ती बाई गेली की पुन्हा हळूच आम्ही चप्पल घेऊन आल्या. आमचं असं बालपण गेलं. सांगायचं म्हणजे स्वामी साहेब अत्यंत हुशार, तीव्र बुद्धीचे, त्यांचा आम्हाला सहवास लाभला. त्यांचं खूप खूप कौतुक करण्यासारखं आहे सगळं. त्यांचं खूप पॉईंट्स आहेत चांगले. आम्ही 4 वाजता सकाळी उठायचे अभ्यासाला दररोज कंपल्सरी. आमचा 12वीला एकही दिवस असा गेला नाही की आम्ही 4ला उठलो नाहीत. दररोज 4ला उठायचंच आम्ही. मग स्वामी मी काय जरा लवकर उठायचो की आपली थोडंसं आपण कमी व्हावं, आपली क्षमता कमी आहे म्हणून. मग स्वामी साहेबाला उठा म्हणलं की स्वामी साहेब उठू नये, पुन्हा माझ्यावर हाप, मला उठील नाही म्हणून. आता मी काय काय करू आता मी? असं म्हणजे आमचं बालपण गेलं आहे, एकत्र गेलं आहे. लहानपणी आम्ही हॉस्टेलला होतो. एकदा काय केलं होतं आम्ही, शिवरात्री आली, आमचे रोडे वगैरे सगळे हॉस्टेलचे मित्र होते. स्वामीसाहेब म्हणले, PUCला होतो आम्ही. स्वामीसाहेब म्हणले मी महाराज आहो म्हणले आणि मी निर्जळी एकादशी करतो म्हणले. आम्ही म्हणल्या होय ना तुमच्या राहू द्या म्हणल्या. मग आता आम्ही अंगूर हे ते स्वामीसाहेब म्हणले आम्ही मी काहीच खायना म्हणले, पण आम्ही अंगूर खाऊ लागलं, सगळं खाऊ लागलं की त्यांच्या तोंडाला पाणी सोडू लागलं. आता काय करा बाबा म्हणले. मग दिवसभर आम्ही फराळ केल्या. मग आम्हाला आमच्याकडे हॉस्टेलला लाईट नव्हती. आम्ही सायन्स कॉलेजच्या लायब्ररीमध्ये अभ्यास करायला जाऊन आम्ही 11 वाजता यावं अभ्यासाला, अंधारामध्ये जावं. तिथं हॉस्टेलला लाईट नाही काही नाही, चिमणीवर अभ्यास करत होते आम्ही. पण मजा पेटी पिची खुडखुड करू लागतो, खुडखुड करायला म्हणजे आम्ही दोघं एकाच खोलीत होते ना. मला कोण आहे? <laughs> स्वामी साहेब माझ्या खाडका काढून खावला दिलं फोन. मला कोण आहे? मी बोल एकाच ऐकवलं, 12 वाजले म्हणले, झाले म्हणले, एक दिवस संपला म्हणजे. असं आमचं अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमचं बालपण गेलं. स्वामी साहेबाला आमच्या 75 संपून 76 वर्षे लाभं, असंच त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांची आमची मैत्री असंच टिकून राहो, त्यांचं समाजातलं स्थान असंच टिकून राहो. स्वामी साहेबाला आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या परिवारातर्फे, सुप्रभातर्फे, सगळ्यातर्फे स्वामी साहेबाला 75 संपून 76 वर्ष जे पदार्पण झालं, आमच्या शुभेच्छा. एवढे बोलून सगळ्यांना बोर होणे म्हणून मी बंद करतो. माझ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद इंगोले साहेब. किस्से सांगून या ठिकाणी शुभेच्छा दिल्यात. सगळे किस्से संपलेले आहेत, कारण काय येंगोले साहेबाचे आणि सीतानगरी साहेबाचे किस्से हे सारखेच आहेत.
नाही, आणखी आहेत बरेच आहेत.
त्याच्यामुळे सीतानगरी साहेबांना मी विनंती करतो की आपण फक्त शुभेच्छा द्याव्यात.
नाही, हे नाही
नाही, त्यांचे राहिले किस्से.
यांचा आज वाढदिवस. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर SN Kotgire साहेब, सुप्रभातचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर पुंडे साहेब आणि आपण सर्व. थोडक्यात बोलावं अशी आमची सूचना आहे. हा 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 हा
तुमच्या त्रासासाठी म्हणाले.
बरं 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 बरं.
बऱ्यापासून त्रास आहे हा.
नाही नाही, कमी अधिक आहे, कमी अधिक आहे, सतत नाही आहे.
असं आहे. हा, पण आता आज अधिक आहे.
आम्हा तिघाचं चौकडे उल्लेख होतो. आम्ही तिघं म्हणजे ट्रायो, ब्रह्मा विष्णू महेश असंही कोणी म्हणतात. आणि आमची त्या सुरुवातीला आम्ही 83ला पहिला एक हे काढला होता, दौरा काढला होता 82ला.
82ला.
तेव्हापासून आहे ते आमचे ते म्हणजे उईत काढला होता. आम्हाला सुरुवातीला वाटायचं आमचं कसं होईल काय नाही, पण एवढा सुंदर दौरा झाला की त्यावेळेपासून आमची मैत्री जमली, ती आज तागायत कायम आहे. आणि त्यामुळे आमची मैत्री एवढी आहे की मुखेडमध्ये सर्वजण आम्हाला आमच्या मैत्रीसंबंधी ओळखतात. आमच्या त्याच्या दौऱ्यातले अनेक किस्से आहेत, त्या फार किस्स्याच्या मी खोलामध्ये जात नाही आहे.
एक सांगा फक्त, एक सांगा फक्त,
हां, एक जो आहे, एक जो आहे तो नेमका आठवत नाही.
अध्यक्ष आहेत आता.
दोन सांगा.
खिशात हात घालून सांगा.
नाही नाही. तर एकंदरीत आमचं आतापर्यंत आयुष्य खूप चांगल्या प्रकारे गेलं आणि आम्ही चौकडे आहे ते आम्ही ट्रायआउट.
तुमच्या मैत्री टिकण्याचं रहस्य सांगा की जे साऱ्या जगाला गावाला कळायला पाहिजे, ते अपेक्षित आहे. बोरं तोडले, लिंब तोडले हे अपेक्षित नाही आहे.
नाही नाही, ते नाही, ते तर नाही,
सर बालमित्र पाहिजे की सर?
तिघाची मैत्री कशामुळे टिकून आहे हे सांगा. शिवानंद, am I right?
समान उत्पन्न आहे साहेब. काय
उत्पन्न नाही. कारण काय जिथं उत्पन्न नाही, नाही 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 नाही,
काहीतरी या तिघांमध्ये वेगळं आहे की जे इतरांमध्ये नाही.
हां
यांच्या बायका समजदार आहेत, दुसरं कोणीच काहीच नाही यांचं टिकण्याचं
हा,
हां
कारण.
तुम्ही नेहमी उल्लेख करता.
नाही नाही नाही, हा हा
हे नाही नाही, ह्यांचं असं दादाराव, या तिघांमध्ये असं वैशिष्ट्य काय आहे की यांची मैत्री आज अजरामर झाली.
सर
नाही नाही, याचं कारण आता दादाराव म्हणल्यासारखं तिघांच्या बायका समजदार आहेत आणि समजदार आहेत आणि कुठल्याही कार्यक्रम असला जसं आम्ही तिघे जातो एकत्र, तर त्या तिघी पण मिळून जातात कुठल्याही कार्यक्रमाला किंवा लग्नाला वगैरे काय असो.
That is true.
बरोबर आहे ना ते?
हां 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 हां, जसं आमच्यामध्ये एकमेकाची ओढ आहे तर त्यांच्यामध्ये पण तसे संबंध आहेत, तसे ओढ आहेत, ते कारण असू शकते.
आता बाया बाया बरोबर होते.
हां, तर एकंदरीत आमच्या ह्याचा उहापोह केला तर भरपूर आहे. आज मी स्वामी साहेबाला त्यांच्या वाढदिवसाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद सीतानगरे साहेब, आपण चांगल्या पद्धतीनं शुभेच्छा दिल्यात. आताच पुंडे साहेब म्हणाले की मैत्री टिकण्याचं कारण तुम्ही सांगा. साहेब, मैत्रीमध्ये आर्थिक व्यवहार आला की मैत्री ही दुरावते, पण बहुतेक यांचा कुठला देवाणघेवाण आर्थिक बाबतीमध्ये नसावं असं मला वाटते. सगळे तिघही सक्षम आहेत, त्याच्यामुळं सामंजस्य आहे.
सामंजस्य आहे ना.
आणि यानंतर